माऊली रामकृष्ण हरी. सबंध महाराष्ट्रामधून आज अनेक गावागावामधून पंढरीच्या दिशेने नामाचा घोष करत अनेक पालख्या निघालेल्या आहेत. जगतवंद्य जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकोबारायांपासून माऊली महावैष्णव श्रीमंत ज्ञानोबारायांपर्यंत संत मुक्ताबाई असतील, अनेक अशा साधू संतांच्या पालख्या नामघोषामध्ये पंढरीच्या दिशेने निघालेल्या आहेत. आणि प्रामुख्याने जर आपण विचार केला तर अनेक वारकरी भाविक सज्जन याच्यामध्ये नामचिंतनामध्ये एवढे दंग झालेले आहेत की आपलं सर्वस्व हरवून गेलेले आहेत. आणि ती जी अवस्था आहे ती नामाची अवस्था, ती भक्तिप्रेमाची अवस्था, ही अवस्था म्हणजे आनंदी अवस्था. आणि म्हणून याच्यासाठी संत म्हणतात, अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता चरणी जगन्नाथा चित्त ठेले. भगवंताच्या चरणावरती चित्त ज्याचं ज्याचं स्थिर झालं, तीन लोकाचा आनंद त्याला प्राप्त झाला. आणि मायबापांनो, आज भक्तीमध्ये आम्हाला तो आनंद प्राप्त करून घ्यायचा आहे. जीवनामध्ये त्या गोष्टी खऱ्या अर्थानं आनंद अवस्था प्राप्त करून घ्यायची आहे. आणि म्हणून हा मनुष्याचा जन्म प्राप्त झालेला आहे. परंतु या मनुष्याच्या जन्मामध्ये येऊन सदा आमच्या चेहऱ्यावरती दुःख आणि दुःखच आहे, दुःख ओसांडून वाहत आहे. आणि म्हणून या दुःखातून जर बाहेर यायचं असेल तर आमचं चित्त भगवंताच्या चरणावरती स्थिर करावं लागणार आहे, एवढं लक्षात ठेवा. रामकृष्ण हरी.